ठरलं तर मग या मालिकेच्या 5 डिसेंबरच्या भागामध्ये फायनली जे काही प्लॅन केला होता तो प्लॅन यशस्वी झालेला आहे. हो, सगळा प्लॅन यशस्वी झाला आहे आणि याच्यामध्ये आता अनेक सत्य जी भूतकाळात आत्तापर्यंत समजत नव्हती किंवा भूतकाळात दडून राहिली होती ती समोर आलेली आहेत. इकडे आता प्रतिमाच्या समोर महिपत आलाय आणि 22 वर्षापूर्वी तुला मीच मारले असं सांगितल्यावरती तिने आता जळतं लाकूड हातात घेतलंय आणि महिपतवरती वार करायला सज्ज झालेली आहे. सैताना, तू मला मारलंस, यावरती आता इकडे तू मला मारण्याचा प्रयत्न केलास, पण आता तुला सोडणार नाही. त्यावरती महिपत म्हणतो, जगण्यासाठी इतकी धडपड, 22 वर्षापूर्वी सुद्धा तुला मीच मारलं होतं. तुझा अपघात हा अपघात नव्हता, तो घातपात होता. त्या तुम्हाला तिघांना संपवण्याचा केलेला मी प्रयत्न होता. तुम्हाला तिघांना मारण्यासाठी मी हे सगळं केलं होतं. आणि तो त्यावेळेला घडलेली सगळी घटना सांगतो. महिपत सांगायला लागतो की खरं तर तुम्ही तिघंजणं ज्या वेळेला दरीत कोसळत होतात ना, तेव्हा लांब उभा राहून मी हे सगळं पाहत होतो. तुम्ही तिघंही दरीत कोसळलात. दरीत ज्या वेळेला गाडी पडली त्यावेळेला तुमची मुलगी बाहेर फेकली गेली. बाहेर फेकल्या गेल्यानंतर मग आता तुझा नवरा बेशुद्ध पडला आणि तू तू एकटीच शुद्धीवरती होतीस. मुलीला शोधायला बाहेर पडली होतीस ना. तुझी मुलगी कुठे गेली मला माहीत नाही, पण या इतक्या मोठ्या अपघातात तुम्ही तिघं जण सुद्धा वाचलात. पण पण आज आज तुला मी सोडणार नाहीये. यावरती मग आता हे सगळं सायलीसुद्धा ऐकतीये आणि तिलासुद्धा या सगळ्याचा त्रास होतोय. म्हणजे आपल्याला का त्रास होतोय, आपण का इतका ह्याचा विचार करतोय, हे काही सायलीला कळत नाहीये, पण तिला त्रास होतोय हे नक्की. आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे प्रतिमा पण चिडते. त्यावेळेला महिपत म्हणतो, खरं तर तुम्हाला तिघांना संपवायचं होतं, पण तिघांनी मला चकमा दिलात. चकमा देऊन तुम्ही तिघंजणं वाचलात, पण आज आज तुला तरी मी संपवणार. यावरती मग आता प्रतिमा सांगते, मला सगळं आठवलेलं आहे. मला ज्या वेळेला शुद्ध आली त्यावेळेला मी माझ्या मुलीला शोधण्यासाठी बाहेर पडले. मुलीला शोधण्यासाठी बाहेर पडल्यावरती मला आता त्याच वेळेला म्हणजे मला वाचा फुटत नव्हती. मी तिला आवाज देत होते, पण मला वाचा फुटत नव्हती. पण त्यावेळेला तू माझ्या समोर आलास, तू समोर आलास जळतं लाकूड घेऊन आणि माझ्या तोंडावरती लाकूड मारलंस आणि तेव्हापासून माझी स्मृती गेली. माझ्या मनामध्ये एक भीती बसली. हे सगळं तुझ्यामुळे तुझ्यामुळे घडले. महिपत म्हणतो, हो, पण त्यावेळेला तो माझा हेतू होता, तो हेतू साध्य झालेला नाहीये आणि तो हेतू मी आत्ता साध्य करणार. यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, एकतर आम्ही तुला ओळखत नव्हतो, आमच्यापैकी कुणीही तुला जर का ओळखत नाहीये तर तू का आमच्या मागे लागला होतास? तुझा असा काय हेतू होता की ज्याच्यामुळे तू आमच्या मागे लागला आहेस? म्हणजे आम्हाला संपवण्याचा का प्रयत्न करतोयस? यावरती महिपत म्हणतो, प्रतिमाबाई, तुम्हाला काय आता माझे सगळे सिक्रेट सांगू की काय, की मी का केलं, कसं केलं, तुम्हाला का मारलं, कोणी सांगितलं? इतका काही मी मूर्ख नाही आहे की तुम्ही मला विचाराल आणि मी तुम्हाला सगळे सिक्रेट सांगेन. असतात काही सिक्रेट, ते तुम्हाला सांगायचे नाही आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं ना तरी तुम्हाला सोडणार नाही हे मात्र नक्की. असं म्हणत तो आता प्रतिमाच्या दिशेने आलाय आणि नेमकं जे काही सत्य आहे किंवा हे कुणी केले हे सांगण्याचं त्यांनी आता चांगलंच टाळलेलं आहे, जेणेकरून नागराजचं नाव समोर येणार नाही. आणि त्यांनी बंदूक रोखलेली आहे. बंदूक रोखून त्यांनी आता प्रतिमावरती हल्ला केलाय. इकडे तोपर्यंत प्रेक्षकांनो, रवी पोलीस स्टेशनला आहेत आणि ते सहज चाळणी करत असताना ते विचार करतायत की बाबूचं डेथ सर्टिफिकेट काय नाहीये इथे. म्हणजे जर का तुरुंगात असताना बाबू मेला होता, म्हणजे त्याला जर का हॉस्पिटलमध्ये तो मेला होता आपण पाहिले, मग त्याचं डेथ सर्टिफिकेट तर पाहिजे ना. पण डेथ सर्टिफिकेट का नाहीये? काहीच कळायला मार्ग नाहीये. काय झालंय नक्की? त्याला आता खूप टेन्शन आलेलं आहे रविराजांना की नक्की काय झालं असेल, बाबूचं सर्टिफिकेट गहाळ झालं असेल की भेटलंच नसेल किंवा काहीही. त्यांच्या डोक्यामध्ये एक न शंभर विचार आता यायला लागलेले आहेत. इकडे तोपर्यंत प्रतिमावरती ज्या वेळेला बंदूक ताणून इकडे महिपत आहे त्यावेळेला प्रतिमा चिडले, पण त्याच वेळेला आता इकडे महिपत बंदूक ताणून गोळी चालवणार तर सायली आलेली आहे आणि मागून एक माणूस प्रतिमाला पकडायला आलाय. मग सायली त्या माणसाच्या समोर जळतं लाकूड घेऊन आहे, तो हातामध्ये बंदूक आणि सायलीच्या हातात जळतं लाकूड. इकडे महिपतच्या हातात बंदूक आणि प्रतिमाच्या हातामध्ये जळतं लाकूड, असे सिच्युएशन आहे. पण त्याच वेळेला अजून दुसरा एक गुंड येतोय. मग तिकडे आता आलाय चैतन्य. चैतन्य काठी घेऊन त्या गुंडाला मारतोय, बेदम मारतोय. पण त्याच वेळेला महिपतचा तिसरा गुंड मागून आलाय. त्यांनी चैतन्याच्या डोक्यामध्ये काठी घातली आणि चैतन्य जोरात इतकी काठी घातले की त्याला जखम झालेली आहे आणि त्याला जखम होऊन मग आता तो खाली पडलेला आहे. डोक्याला जबरदस्त मार लागलेला आहे आणि हा मार लागल्यामुळे त्याला आता काहीच बोलता येत नाहीये किंवा काहीच त्याला बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. झालं परत प्रतिमा आणि आता सायली ह्या दोघीच जणी झुंज देत आहेत. पण ऐन वेळेला पोलीस आलेले आहेत आणि महिपत शिकरे, तुझा खेळ संपलेला आहे, लवकरात लवकर सरेंडर करा असं म्हणत महिपतला सरेंडर करायला सांगितलेलं आहे. ज्या वेळेला महिपतला सरेंडर करायला सांगितलंय, पण त्याच वेळेला महिपतने मात्र बंदुकीचा धाक दाखवत गोळीबार केलाय, म्हणजे उलटा सुलटा गोळीबार केलाय. मग आता या सगळ्या गोळीबारामध्ये महिपतला पळण्यासाठी खूप मोठा चान्स मिळालेला आहे आणि महिपत तिकडून आता पळून गेलेला आहे. महिपत पळण्यामध्ये जरी यशस्वी झाला असला तरी त्याचे काही गुंड पकडण्यात यशस्वी झाले आणि प्रतिमा आणि सायलीला वाचवण्यामध्ये यश आलंय, पण चैतन्याला मात्र डोक्याला खूपच मार लागलेला आहे. त्यानंतर मग आता इकडे अर्जुन सांगतोय हवालदारांना की तुम्ही या दोघींना घेऊन पहिले घरी जा असं म्हणत प्रतिमा आणि सायली या दोघींना आता घरी पाठवण्यात आलेलं आहे आणि आता अर्जुन चैतन्याला उठवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे रविराजांना कोडं काही सुटायलाच मागत नाहीये की नक्की काय झालंय, कसं झालंय किंवा या सगळ्यामध्ये आता बाबूचं डेथ सर्टिफिकेट का नाहीये हे तर आहेच, पण तिकडे सुद्धा एक चिंता आता डोळ्यासमोर त्यांच्या येत आहे, प्रतिमा ठीक असेल ना, नक्की काय झालं असेल. आणि त्यानंतर लगेचच रविराजांना अर्जुनचा कॉल आलेला आहे. ज्या वेळेला रविराजांना अर्जुनचा कॉल आलाय आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, हा बोल रे, काय आहे, प्रतिमा ठीक आहे ना? यावरती अर्जुन म्हणतो, काहीच चिंता करू नको, प्रतिमा त्या एकदम ठीक आहे, फक्त यावरती रविराज म्हणतात, फक्त काय काय झालंय? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही रे, महिपत शिकरे निसटला. यावरती रविराज म्हणतात, ते कसं? त्यावर अर्जुन सांगायला लागतो, अचानकपणे त्यांनी गोळीबार केला आणि मग काय, मग तो सटकला. यावरती तो सांगतो की आता तू घरी पोच, मी प्रतिमात्या आणि आता सायलीला वरती पाठवलेलं, घरी पाठवलेलं आहे. असं म्हटल्यावरती रविराज ताबडतोब घरी जायला निघालेत. इकडे चैतन्याला आता अर्जुन उठवायचा प्रयत्न करतो. चैतन्य अरे उठ ना, चैतन्य अरे उठ ना, ॲम्ब्युलन्स बोलवू का? चैतन्य तोंडावरती पाणी मारल्यावरती त्याला जाग आले आणि अर्जुन ॲम्ब्युलन्स मागवायचं म्हटल्यावरती तो म्हणतो, नको, मी ठीक आहे, इतकं पण काही नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, खूप जास्त जोरात घाव बसलेला आहे, तर एकदा डॉक्टरांना दाखवून घेऊया का? चैतन्य म्हणतो, नको, मी ठीक आहे, त्याची काही गरज नाही आहे. मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे, चल आपण घरी जाऊया. तोपर्यंत पोलीस आलेत आणि हे बघा, आपण 5 कॅमेरे प्लेस केले होते ना, पण बहुतेक त्यातले काही कॅमेरे महिपत शिकरे यांच्या गुंडांच्या म्हणजे निदर्शनामध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे 3 कॅमेरे त्यांनी डॅमेज केलेत. हां, पण त्यांना सगळेच कॅमेरे दिसलेले नाही आहेत, त्यामुळे 2 कॅमेरे वाचलेले आहेत, व्यवस्थित आहेत. हे 2 कॅमेरे तुमच्याकडे घ्या असं म्हणत मग आता 2 कॅमेरे इकडे अर्जुनच्या हवाली केले जातात आणि त्यानंतर मग आता इन्स्पेक्टर त्या गुंडांना, बाकीच्या गुंडांना पकडून तिकडून आता ते निघतात. महिपत मात्र आता पळण्यामध्ये यशस्वी झालाय. एक टेम्पो आलेला आहे जंगलाच्या दिशेने आणि त्याचमध्ये महिपत बसलाय. त्याचे काही गुंड जे त्याच्यासोबत होते ते बसलेत आणि सगळे तिकडून फरार झालेले आहेत. इकडे आता पोलीस सांगतायत की आम्ही आजूबाजूचा चप्पा चप्पा बाजूला हे करतोय, शोधतोय, पण महिपत शिकरे इथे कुठे असेल असं आम्हाला काहीच वाटत नाहीये. कदाचित तो पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेला आहे, पण या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा आपण त्यांना शोधण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि पण इकडे महिपत मात्र पळून गेलेला आहे हे पोलिसांना अजूनही माहिती नाहीये. महिपत या सगळ्यामध्ये पळण्यामध्ये जरी यशस्वी झाला असला तरीसुद्धा महिपतच्या विरोधात असलेले 2 कॅमेऱ्यामधले पुरावे हे मात्र पद्धतशीररित्या सेव्ह आहेत, कारण महिपतच्या गुंडांच्या निदर्शनामध्ये 3च कॅमेरे आले होते आणि 3 कॅमेरे आल्या कारणाने मग आता 2 कॅमेरे सुखरूप आहेत. आणि इकडे तोपर्यंत आता कल्पना देवाची प्रार्थना करते, सायली आणि अर्जुन सुखरूप असू दे, माझ्या मनात जे काही शंकेचं वादळ उठलंय ते वादळ शांत होऊ दे. मलाच कळत नाहीये की मी जो विचार करते तो योग्य आहे अयोग्य आहे. मला खरंच खूप गोष्टींची चिंता वाटते आहे. काय झालं असेल, ते सगळे तिकडे सुखरूप असतील ना? अर्जुन आणि सायली कुठे आहेत, काय न सांगता गेलेत असं म्हणत तिचे आता खूपच धडधड वाढलेली असताना इकडे अर्जुन नाही, पण सायली आलेली आहे. सायली, रविराज आणि प्रतिमा. प्रतिमाची अवस्था पाहता एकंदर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि त्यावेळेला लगेचच आता मात्र सांगायला लागलेलं आहे प्रताप, काय झालं? म्हणजे तुम्ही इतक्या सकाळी सकाळी कसे काय इथे? म्हणजे मला कळतच नाहीये. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही त्यांची अवस्था बघताय ना, एकंदर त्यांची अवस्था बघता ते कोणत्या तरी संकटाला सामना करून आलेले आहेत, काहीतरी गडबड आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळ्यांनी इथेच थांबा, मी तुमची दृष्ट काढते. असं म्हणत कल्पना दृष्ट काढण्यासाठी आता आतमध्ये गेलेली आहे आणि दृष्टीचं सामान घेऊन आले. त्यानंतर दृष्टीचं सामान आणल्यावरती ती सगळ्यांची दृष्ट काढते, पण तिला अजूनही काय प्रकार चाललाय किंवा कशा पद्धतीने काही चाललंय हे कळत नाहीये. काहीतरी गडबड झाली, पण काय हे माहीत नाहीये. तोपर्यंत मग आता सगळ्यांना आतमध्ये घेतलं जातं आणि त्यावेळेला मग आता कल्पनाला अर्जुनची आठवण येते आणि ती म्हणते, सायली, अर्जुन ठीक आहे ना? यावरती मग आता सायली सांगायला लागते, नाही नाही, काही काळजीच करू नका तुम्ही, अर्जुन सर ठीक आहेत आणि 2च मिनिटात अर्जुन सर आता इकडे येतील, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, असं म्हणत ती आता प्रतिमाला समजवते आहे. बरं, तोपर्यंत मग आता अर्जुन चैतन्याला घेऊन आलाय आणि लगेचच प्रताप म्हणतोय की हे काय, अर्जुन आला चैतन्याला घेऊन, पण चैतन्याला काय झालंय सगळ्यांनाच कळत नाहीये. चैतन्य इकडे त्रासलेला आहे किंवा चैतन्याला त्रास होतोय, इकडे सायली आणि प्रतिमाची अवस्था सुद्धा महाबिकट आहे. नक्की काय घडलंय काही कळायला मार्ग नाहीये. पण त्यावरती कल्पना म्हणते, चैतन्य तू ठीक आहेस ना? यावरती चैतन्य म्हणतो, हो मी ठीक आहे. आणि त्यानंतर सगळ्यांना दृष्ट काढली जाते आणि दृष्ट काढून मग सगळ्यांना आत घेतलं जातं. आणि आता कल्पनाने सगळ्यांना आत घेऊन आता नक्की काय झालंय हे बोलण्याची वेळ आलेली आहे. बरं, तोपर्यंत इकडे आपल्याला दाखवलं जातं की नागराज त्या जंगलातनं बाहेर पडलाय. नागराज बाहेर पडलाय आणि आता महिपत त्याला तिथंच सोडून गेलाय, कारण महिपतला माहिती आहे नागराज कुठे आहे आणि एवढ्या रात्री फक्त आपला जीव वाचवून नागराजला बाहेर पडायचा आहे. पण ज्या वेळेला नागराज बाहेर पडलाय त्यावेळेला त्याला आता गाड्या भेटत नाहीये, त्याला दादाच्या आधी घरी जायचंय, नाहीतर हा कुठे रात्रभर होता हे त्याला कसं कळणार. म्हणून आता तो दादाच्या आधी कसं घरी जाऊ यासाठी धडपडतोय, कुठे कोणाला लिफ्ट मागतोय, पण एवढ्या सकाळी सकाळी त्याला कुणी लिफ्ट द्यायला तयार नाही. पण त्याच वेळेला प्रिया गाडी घेऊन तिकडे पोहोचलेली आहे. प्रियाकडे तो लिफ्ट मागतोय आणि त्याच वेळेला प्रिया म्हणते, काका कसं आहे ना, तुम्हाला फक्त तुमची लाडकी पुतणीच मदत करू शकते, या बसा गाडीमध्ये, असं म्हणत तिने आता त्याला लिफ्ट दिले आणि लगेचच तो गाडीत बसलाय. यावरती प्रिया म्हणते, काल तर इतके कॉन्फिडंट होतात की काही झालं तरी सुद्धा तुम्हाला म्हणजे मला आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, पण आज काय झालंय, आज तुमचे धाबे का दणाणलेत, असं म्हटल्यावरती मग आता काहीही झालं तरीसुद्धा तुमची ही पुतणी आहे ना, तीच फक्त या सगळ्यामध्ये तुमच्या मदतीला येऊ शकते. आणि आता या सगळ्यामुळे काहीही झालं तरी काय झालंय ते मला सांगा, असं म्हणत ती आता काय झालं याचा अंदाज घेते. त्यावरती नागराज म्हणतो, पहिले मला घरी सोड. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया त्याला घेऊन घरी चाललेली आहे. मग त्यानंतर प्रतिमा आणि आता इकडे रविराज हे घरी आल्यावरती लगेचच कल्पना म्हणते, काय झालंय, मला काही कळेल का? हे सगळं अचानक तुमचं ठरलं का? कुठे गेला होतात तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, अचानक वगैरे असं काहीच ठरलेलं नाहीये. खरं सांगायचं तर आता या सगळ्याची सुरुवात आता खूप आधीपासून झाली होती. आणि मग आता अर्जुन कशी सुरुवात झाली, काय सुरुवात झाली, कुणी हे सुरू केलं हे सगळं सांगतो. सगळ्यात पहिले सायलीचे खोटे आईवडील इकडे आणण्यामध्ये महिपत शिकरेचा हात होता हे ज्या वेळेला आम्हाला समजलं आणि त्याच वेळेला तिथूनच खरी सुरुवात झाली, असं आता अर्जुन सांगायला लागतो. त्यानंतर गुलाबबाईकडे आपण कसे गेलो, गुलाबबाईने सुद्धा आता आपल्याला कसं सांगितलं की म्हणजे महिपत शिकरे इथे आला होता आणि हे सगळं सगळं सांगितल्यावरती महिपतचा या सगळ्यात हात आहे याचा आपल्याला डाऊट आला होता हे सुद्धा सांगतो. आणि त्यानंतर मग आता प्रतिमा त्या ज्या वेळेला मंदिरात गेली होती त्यावेळेला तिथे खरा प्रकार सुरू झाला. प्रतिमा आत्याच्या समोर ज्या वेळेला महिपत आला त्यावेळेला प्रतिमा आत्या खूपच घाबरली आणि तिथूनच खरा हा शोध सुरू झाला. नक्की महिपतचा आणि अपघाताचा काय संबंध आहे हे शोधण्यासाठी आम्ही आता पुढचं कारस्थान केलं होतं. त्यावरती मग आता सगळ्यांना सगळं सत्य समजतं की या अपघाताच्या मध्ये दुसरं तिसरं कुणी नाही तर महिपतचाच हात आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो, मग हे कळल्यावरती प्रतिमात्याची स्मृती परत येण्यासाठी आणि बाकी सगळ्या गोष्टी समोर येण्यासाठी की त्या दिवशी अपघाताच्या दिवशी काय झालं होतं म्हणून आम्ही हा सापळा रचला होता आणि त्या सापळ्यामध्ये महिपतला अडकवण्याचा प्लॅन केला. बाकी सगळं तर व्यवस्थित झालं, म्हणजे आम्ही जे जे काही प्लॅनप्रमाणे केलं होतं, महिपत घाबरला होता, तो बरोबर त्या त्या ठिकाणी येत होता जिथे आम्ही त्याला बोलवलं होतं. पण आज एक चुकीची गोष्ट घडली, महिपत पळून गेला. जर तो सापडला असता ना तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये केलेलं सगळ्याचं चीज झालं असतं. पण ठीक आहे, आपल्याकडे एक कॅमेरा हाती, दोन कॅमेरे हाती लागलेले आहेत आणि त्यामुळे आता त्याच्यामध्ये काय आपल्याला भेटते ते पाहता येईल, बघूया. पण महिपत मात्र पळून गेलाय, ही वाईट गोष्ट झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग रविराज म्हणतात, प्रतिमा तू ठीक आहेस ना? यावरती ती म्हणते, हो मी ठीक आहे. मग नक्की तिकडे काय घडलं हे रविराजांना पण माहिती नाही आहे, कारण ते होते पोलीस स्टेशनला. म्हणून ते आता नक्की काय घडले हे अर्जुनला आता विचारतायत. मग अर्जुन त्यांना जे काही घडले ते सगळं सगळं सांगतो आहे. आणि त्याच वेळेला मग आता प्रतिमासुद्धा त्यावेळेला जे काही घडलं ते बोलते. याच्यावरून आता रविराजांना एक गोष्ट कळालेली आहे की प्रतिमाची स्मृती मात्र परत आलेली आहे. प्रतिमाला सगळं आठवलेलं आहे आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये आता इकडे सुखरूप परत आलेली आहे. अर्जुन म्हणतो, इतकं सगळं करून बऱ्यापैकी माहिती तर मिळाली, फक्त एक गोष्ट व्हायला पाहिजे होती, ते म्हणजे आता इकडे तो महिपत शिकरे आपल्या हातामध्ये सापडायला हवा होता. जर महिपत शिकरे हातात सापडला असता तर बरं झालं असतं. सगळ्या गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टींचं शहानिशा सुद्धा झालेली आहे. पण एकच गोष्ट बाकी राहिलेली आहे, ती म्हणजे सायलीला का सगळं मग आता अर्जुन आलेला आहे तो म्हणजे आपल्या रूममध्ये. रूममध्ये अर्जुन आल्यावरती मग आता इकडे सायली सांगते, बाकी सगळं तर ठीक आहे, पण प्रतिमा आत्या ज्या वेळेला हे सगळं सांगत होत्या ना त्यावेळेला ते सगळं मला का आठवत होतं? मला खरंच काही कळत नाहीये की जे प्रतिमा आत्या जगल्यात ते सगळं मला असं का दिसत होतं? प्रतिमा आत्यांना आठवणं साहजिक आहे, कारण त्या सगळ्या फेसमधून गेलेल्या आहेत. पण मी तिथे असून सुद्धा मला हे सगळं का आठवत होतं, काय होत होतं, मला का चक्कर येत होती, मला काही कळलंच नाही, असं म्हणत सायली आता खूपच अस्वस्थ होते आणि सायलीला पुन्हा एकदा चक्कर आलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग त्याच वेळेला अर्जुन तिला खाली बसवतोय आणि खाली बस म्हणून सांगतोय, पण त्यासुद्धा वेळेला तिला आता तेच आठवते जे दृश्य तिकडे तिला आठवलं होतं. या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीसुद्धा सगळं आठवण्याच्या मार्गावरती आहे. प्रतिमाला सगळं आठवलंय, प्रतिमाची स्मृती तर परत आले, पण त्यावेळेला काय घडलं होतं हे सायलीला सुद्धा आठवणं महत्त्वाचं आहे आणि त्या गोष्टीची सुरुवात झाली. आता एक एक करत प्रतिमानंतर सायलीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आठवणुकीच्या त्या टप्प्यावरती येऊन थांबलेली आहे जिथून तिचं आयुष्य टोटली बदलून गेलं होतं. आता खरं तर सायलीला हे सगळं आठवणं हे तसं अशक्य आहे, पण तरीसुद्धा मालिकेमध्ये आता इकडे तो क्षण नक्की येणार आहे.